व्हाईट, ब्लू आणि ऑफ. हे बघ कशी चौतळून आली, त्याच्यात ते लाटात पोरं खेळतायत. एक नंबर. उडुपी टोल नाक्यावरती मित्रांनो आपण घेतलाय चहा. चला तुम्हाला दाखवतो आपल्या गाडीमध्ये काय मटेरियल आहे आज. पाहिलं का आता हे? तुझ्या खाली ओंडके लावलेले आहेत. तर आपल्या शेजारी मित्रांनो जे कॉलेज दिसतंय ना, तर हे कस्तुरबा मेडिकल कॉलेज आहे, मणिपाल उडुपी मधलं. भरपूर मोठं कॅम्पस आहे. आणि आता गाडीतली एक पीस तो काढून दिलाय आणि आपण निघालोय पुढं. तर पार्ट थ्री ची सुरुवात करतोय. सगळ्यांना गुड मॉर्निंग, जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर चला मित्रांनो थोडं बाहेर पडूया. इथं सिग्नल लागला. हा समोरच उडुपीचा गेट, जो की आपल्याला खालून दिसत असतो. म्हणजे जेव्हा आपण अंडर बायपास मधून चालतो ना, त्यावेळेस आपल्याला हा गेट दिसतो. आणि ह्या बोर्डावरती उडुपी म्हणून लिहिलेलं आहे. आणि हा आपला कोस्टल हायवे. तर मित्रांनो आपलं लोकेशन इथून एक छप्पन किलोमीटर राहिलंय. तिथून जागेवरतून साठ किलोमीटर दाखवत होता. भारतातलं सर्वात मोठं मित्रांनो हे मेडिकल कॅम्पस आहे आणि खरंच खूप भारी आहे, एकदम भारी वाटलं. असं एकदम इंडियात नाही तर बाहेरच्या एखाद्या कोणत्या तरी शैक्षणिक किंवा मेडिकल इन्स्टिट्यूटमध्ये आपण फिरतोय की काय अशी त्याच्यामध्ये वाटतंय फिरताना, एवढं भारी आहे खरंच. तर जस्ट बाहेर पडलोय आणि तिथून मित्रांनो ज्यावेळेस आपण रात्री तिथं आलो ना, तर मग चार वाजता झोपलो असेल. मग दिला एक तो पीस काढून आणि निघालो मित्रांनो आपल्या पुढच्या जर्नीला. तर आता आपण इथून छप्पन किलोमीटर राहिले, त्यामुळं लास्ट टाइम आपण ह्या हॉटेलला कुठंतरी नाश्ता केला होता. बघा हे शिवसागर. तर गाडी लावू आणि मस्तपैकी नाश्ता करूया आज परत शिवसागरला. तर चला मस्तपैकी नाश्ता वगैरे करून घेऊ आणि पुढचा प्रवास कंटिन्यू करू.
तर मित्रांनो ऐंशी रुपयात दोन इडल्या एक वडा. आता हे साहेब बघा बरं का, आपण जिथं गाडी लावली होती ना, हे साहेब प्रत्येक गाडीचा फोटो काढून घेतात. जेवढे पण रॉंग साईडने येत आहेत फिरून त्या सगळ्यांचा फाईन मारतायत. <laughs> शेजावरती फोटो काढत. मला असं वाटलं होतं ज्यावेळेस आपण गाडी पार्किंगला लावली ना, म्हणलं आता आपला काढताय काय फोटो, पण आपला काय फोटो नाही काढला, आपल्याला थांबून दिलं, नाश्ता करायला जाऊन दिलं. आता पाहिलं तर साहेब ते फोटोज काढत थांबले. तर हे मस्त असं चर्च आहे शेजारीच. याच ब्लॉगमध्ये रिटर्न जर्नी पण सुरू करायची आहे, कारण रिटर्नचं कोणतं बुकिंग वगैरे भेटेन का, आणि आपण दोन ट्रान्सपोर्टरकडे नंबर लावू ह्या वेळेस पण. बघू जाऊया तिथं. लास्ट टाइमचा तुम्ही ब्लॉग पाहिला असून आपण पहिला एक डोंगर मामांबरोबर केला होता, आणि त्यानंतर एकदा आपण चेन्नईवरतून मँगलोरला आलो होतो, मँगलोरवरतून परत चेन्नईला गेलो होतो. अशी पण एक ट्रिप केलेली आहे, जी उलटी पालटी ट्रिप झाली होती आपली. तर बघू आज आपल्याला कोणतं बुकिंग वगैरे भेटतंय का, कारण आपल्याकडे टाइम आहे म्हटल्यावरती आजचा पूर्ण दिवस आहे, तर हे फटक्यान खाली करता येईल. बारा एक वाजेपर्यंत ट्रान्सपोर्टरच्या ऑफिसला जाता येईल आणि मग तिथून काय बुकिंग भेटतंय का ते घेऊन पुढचा प्रवास सुरू करता येईल. तर चला मित्रांनो, पोहोचूया डायरेक्टली आता आपल्या लोकेशनवरती. तिथं आपल्याला दुसरी डिलिव्हरी खाली करायची आहे. तर भरपूर मोठं असं एज्युकेशन हब आहे मित्रांनो, हे कॉलेज आहे, भरपूर मुलं आहे. आणि आता झालाय त्यांचा लंच ब्रेक, शाळेचा लंच ब्रेक म्हणजे कॉलेजचा लंच ब्रेक चालू आहे, त्यामुळे आपल्याला थांबायला लागलंय. आता ते दीड वाजता त्यांचं ज्यावेळेस सगळे मुलं आतमध्ये जातील ना, त्याच्यानंतरच मग आपली गाडी खाली होणार आहे. तर हे पाच सहा जण कार्यकर्ते जे उभे आहेत ना मित्रांनो, तर ते थांबलेले आहेत आपली गाडी खाली करण्यासाठी. तर झाली आहे मित्रांनो आपली गाडी खाली. तर मित्रांनो आपल्याला आपला सही शिक्का भेटलाय. तर आता श्री दत्त ट्रान्सपोर्टला जाऊया. ऍक्च्युली त्याने लोकेशन पाठवतो बोलला होता, पण आपल्याला जुना ऑफिस तर माहिती होतं, म्हणलं मग डायरेक्टली तिकडे जाता येईल. भरपूर असं ट्रॅफिक आहे रोडवरती. चला जरा दुपारचा टायमिंग आहे, ट्रॅफिक पण आहे. तर इथं मित्रांनो आपलं लोकेशन संपलंय. तर ट्रान्सपोर्टरने आपल्याला हे लोकेशन दिलं होतं, इथे या बोलला होता. तर मस्त असं महादेवाचं मंदिर आहे आणि त्या बघा तिथं निळ्या कलरमध्ये बोर्ड लिहिलंय मालाबारच्या खाली, श्री दत्त रोड लाईन्स. तर तिथंच ट्रान्सपोर्टचं ऑफिस आहे मित्रांनो. जरा जाऊया, नंबर वगैरे देऊया. तर साडेनऊ वाजलेत मित्रांनो, आपण थांबलोय आता रिफायनरीच्या समोरच्या पार्किंगला. तिथं म्हणजे आपण लास्ट दोन वेळेस ह्याच पार्किंगला थांबलो. ॲक्च्युली आपण पहिले ट्रान्सपोर्टच्या ऑफिसला गेलो होतो, श्री दत्तवाल्याचं ऑफिस रोडलाच आहे, बट तिथं पार्किंगची सोय नाही म्हणून तिथं काही थांबलो नाही. तिथून डायरेक्टली इकडं आलो आणि जेवण वगैरे उरकलं वाटत आणि डायरेक्ट पार्किंगला येऊन थांबलो. तर इथं पेड पार्किंग आहे, ते शंभर रुपये पेड पार्किंगचे घेतात.
तर थांबलोय आता इथं. तर मस्तपैकी आपली ही वन साईड जर्नी तर कंप्लीट झालेली आहे. मँगलोर टू पुण्याची आहे, तर पुणे टू मँगलोरची. आणि मित्रांनो ह्या ट्रिपला रिपोर्ट मी एक्झॅक्ट तुम्हाला सांगून देतो. तर हे मित्रांनो ट्रान्सपोर्टरचं बुकिंग होतं, बट रेग्युलर ट्रान्सपोर्टचं बुकिंग असल्यामुळे ह्या ट्रिपसाठी मित्रांनो आपल्याला एक बावीस रुपये किलोमीटरनी रेट लागला होता. तर मी एक्झॅक्ट तुम्हाला ते राऊंड अप अमाऊंट नाही सांगणार, सरासरी हे आठशे ते साडेआठशे किलोमीटरच्या आसपासचं रनिंग आहे. म्हणजे तुम्ही एक अंदाज बांधू शकता किती किलोमीटरला किती रेट लागायला पाहिजे. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला जो खर्च आला होता तर तो पाच हजार रुपयाचा आपण डिझेल टाकला. अजूनही आपली गाडी रिझर्वला लागलेली नाही आहे. तर पाच हजार रुपयाचं डिझेल, अकराशे रुपयाचा टोल खर्च आला आहे, एकशे साठ रुपयाचा आपला टिपी खर्च आला आहे, बाकी जे काही जेवणाचा वगैरे खर्च झाला हा एवढाच, म्हणजे एक सात हजारापर्यंत आपल्याला खर्च झाला. आणि ह्या ट्रिपमध्ये बऱ्यापैकी आपल्याला प्रॉफिट राहिलं.
The next morning.
White, blue आणि ऑफ. तर ही लाईट मित्रांनो आपण रात्री बसवली. हिचं कनेक्शन डायरेक्ट आपण रूफमधून काढलं आणि या बघा इथून तिला परत ह्या सेपरेट वायरमध्ये इन्स्टॉल केलंय. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना, जय शिवराय आणि श्री स्वामी समर्थ. तर आपण मित्रांनो पार्किंगमधून निघालो आणि थोडं बाहेर येऊन थांबलो, कारण आपल्याला झालेलं एक बुकिंग कन्फर्म, पुण्याचंच मटेरियल आहे आणि मी काय ट्रान्सपोर्टरला सांगितलं नाही की गाडी पुण्याची आहे म्हणून. आता इथून एक दहा पंधरा किलोमीटर लोडिंगला जायचं आहे मित्रांनो. हे बुकिंग आपल्याला भेटलंय भारत ट्रान्सपोर्टरकडून आणि त्यांचाच फोन येतोय. तर चला बघूया काय म्हणतात. हा सरजी, हॅलो हॅलो, ओके निकलता हूँ निकलता हूँ, चेक करके निकलता हूँ. तर लोकेशन पण आलंय मित्रांनो, बघूया किती किलोमीटर आहे. उलाल उलाल उलाल. पण मागच्या वेळेस मित्रांनो आपण उलालवरतून एक याचं मशीन भरलं होतं, कसलं जहाजाचं इंजिन भरलं होतं, ते असं डग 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 करत होतं. ह्या पण जहाजाचाच काहीतरी पार्ट असणार आहे, तर तो भरायचा आहे आपल्याला. आता इथून पंचवीस किलोमीटर लोडिंगला जायचं. हे बघा, हे लोकेशन भेटलंय आपल्याला उलालचं. तर चला निघूया इथून लोडिंगला. पंचवीस किलोमीटर. आणि हे पण काहीतरी लोखंडाचाच पार्ट आहे, तर त्याला खाली काहीतरी बेस असेल तरच ते भरायचं, नाही तर भरणार नाही. चला बघूया आता पहिलं कसं आहे ते मटेरियल.
ज्या लोकेशन वरती मित्रांनो आपण चाललोय ना, ते लोकेशन मी ऑलरेडी एकदा गेलेलो आहे आणि ते लोकेशन असलं भारी आहे ना का एकच नंबर लोकेशन, एकच नंबर. समुद्राचा किनाराच, डायरेक्ट किनाऱ्यावरती बघायचंय का, शेजारी पूर्ण समुद्र. मागच्या वेळेस ज्यावेळेस ते इंजिन भरायला आलो होतो ना त्यावेळेस पाहिला होता सीन. बघा आता हा कसला खतरनाक सीन आहे. मॅप वरती बघा कुठं आहे ते लोकेशन, एकदम पॉइंटला एंडच पोहोचलोय मित्रांनो आपण लोकेशन वरती, सगळ्यात शेवटचं लोकेशन आपलं. बघा ही कंपनी. तर झाली आहे मित्रांनो आपली गाडी LOADING आणि समोरच समुद्र किनारा. चला बघून येऊ जोपर्यंत आपले पेपर होत आहेत. चलो, कसा आहे एंड पॉइंट, कसला आवाज आहे खतरनाक. पाऊस पण आलाय ऍक्च्युली. ए बाबा, ए खवळलेला समुद्र, खवळलेला, एकच नंबर. केवढ्या मोठ्या मोठ्या लाटा ते बघ, कवडी आली बघ. ए बाप रे बाप रे बाप, हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ कशी चवतळून आली. त्याच्यात ते लाटत पोरं खेळतायत. एक नंबर, केवढ्या आहे त्या. चला पाऊस पण आला, जायला नको. आपली गाडी समोर आणि हा लास्टचा पॉइंट, लास्टची कंपनी सगळ्यात लास्ट. चला उतरूया. तर भिजवलं मित्रांनो पावसाने. कसला समुद्र आहे, कसला खतरनाक सीन होता, खतरनाक, एकच नंबर.
चला पेपर घेऊया आणि निघूया. तो एक ॲक्च्युली कसला तरी इंजिनाचा पार्ट आहे, गिअर सारखा, आणि त्याला आता ठेवलं कसं ते पाहिलं असेल. दहा पंधरा मुलं होते, सात आठशे किलोचा असेल. खाली लाकडाचे ओंडके टाकलेत, त्याच्यावरती तो ठेवला. नाहीतर मग त्याचं वजन एवढं आहे की तो जर असं गाडीत बेसवरती ठेवला असता ना, बॉडी डॅमेज करून टाकेल. तर कशा हार्डचे जर असे म्हणजे मित्रांनो हेवी गुड्समध्ये असेल लोखंडाचा काही मोठा पार्ट, तर शक्यतो त्याच्या खाली प्लाय वगैरे किंवा मग असे लाकडाचे वंडके वगैरे टाकून घेत जा, जेणेकरून गाडीला डॅमेज होणार नाही. नाहीतर ते नाही भरलेलं चालतं. तर त्यांनी ते ओंडके दिले म्हणून ते भरलं, नाही तर मी भरणार नव्हतं ते मटेरियल. तर चला आता इथून निघूया बाहेर पेपर घेऊन. <laughs> ते गडगड करतंय तो जो पीस आहे ना, असा लांब लचक गडगड करतोय तो, असा इकडे तिकडे हालतोय, असं खड्डे होते ना तिथून बाहेर पडताना. तर आलोय मित्रांनो आपण मेन रोडला. तर आता एक दोन तीन किलोमीटर पुढे गेल्यानंतर आपल्याला हायवे लागेल, जो केरळचा जो हायवे जातो ना तो वीर राणी अब्बिका. त्या पॉइंटला होतो मित्रांनो आपण. तो जो समोर जो पॉइंट दिसतो एकदम लास्टला, तर तिकडून आलो आपण गाडी भरून आता मँगलोर सिटीमध्ये. समोरच मँगलोर सिटी. आणि आपल्याला काय आता ट्रान्सपोर्टरच्या ऑफिसला वगैरे जायचं नाही, त्यामुळे डायरेक्टली आता निघूया. साडेआठशे आठशे ते साडेआठशे किलोमीटरची जर्नी पुण्याची. संध्याकाळच्या पावणे पाच वाजलेत, तर आरामात आपण बेळगावपर्यंतचा प्रवास कव्हर करू शकतो आजच्या आज. चला निघूया पुढे आता. डिझेल तर ऑलरेडी फुल करून घेतलंय, फास्टॅगला पण रिचार्ज आहे. तर पहिलं मित्रांनो आपण उडपी मँगलोर क्रॉस करून घेतलं, कारण थोडं त्या उडपीमध्ये आहे ना ट्रॅफिक लागतं, कारण त्या रस्त्याचं काम चालू आहे तिथं अंडर बायपासचं, त्यामुळं तिथं ट्रॅफिक जातं. म्हणून म्हणलं फटाफट पहिले हे दोन क्रॉस करून घेऊ, कारण संध्याकाळच्या टायमिंगला तिथं जाम झालं म्हणजे परत अर्धा पाऊण तास जातोच आपला. आणि हा रोड इथून पुढं मस्त आहे, जे आपल्याला काय यल्लापूरपर्यंत जायला मस्त आहे, म्हणजे यल्लापूरच्या घाटातून जाताना काही टेन्शन येणार नाही, म्हणलं लवकरात लवकर कव्हर करता येईल. दीडशे एक किलोमीटर आहे आणि इथून बेळगावचं लोकेशन सेट केलंय, म्हणजे बेळगावला गेलं तर अर्धा रस्ता कव्हर झाल्यासारखं होतं. बेळगाव तिथून चारशे किलोमीटर दाखवत होतं, साडेतीनशे पावणे चारशेच पकडून जातो. तर आता साडेतीनशे किलोमीटर राहिलंय आपलं बेळगावचं लोकेशन, म्हणजे तिथं जाऊन आपल्याला थांबता येईल, मुक्काम करता येईल आणि मग सकाळी राहिलेला उद्याचा प्रवास कव्हर करता येईल. उडुपी टोल नाक्यावरती मित्रांनो आपण घेतलाय चहा. चला तुम्हाला दाखवतो आपल्या गाडीमध्ये काय मटेरियल आहे आज. पाहिलं का आता हे?
त्याच्या खाली ओंडके लावलेले आहेत. इथे याला इकडं बांधलंय, गडगड तर करतंय बरं का ते, तिकडं त्याला तिकडं बांधलंय. तर असं काहीसं तर बांधलंय. कसं आहे पीस? काटाकीर. ठोकळे लावलेले आहेत मित्रांनो त्याच्या खाली, बघा असे, जरा जास्तच हेवी आहे. तर असा काहीसा माल मित्रांनो आपण आपल्या गाडीमध्ये लोड केलाय, अवजाड. आता इथून निघूया. पाऊस परत सुरू झाला बघा. चहा पिऊन येतो गाडी लॉक करतोपर्यंत धडधड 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 सुरू झाला. आणि इकडला पाऊस आहे ना, लय विचित्र पाऊस आहे. म्हणजे झाला तर एक दोन तास असा रपा रप रपा रप रपा रप पडत राहतो, नंतर उघडलं का डायरेक्ट चंद्र तारे. <laughs> असा असा हा नकली पाऊस आहे इकडला. तर साडेतीनशे किलोमीटर आपण बेळगाव दाखवतोय मित्रांनो इथून. वाजलेले आहेत साडेसात. आजच्या मेनूमध्ये मटकी, कांदा काकडी, तंदूर रोटी. चला, मँगलोर पासून तीन टोल नाके सोडायचे आणि तीन टोल नाक्याच्या पुढचं हे लोकेशन आहे ढाब्याचं. तर इथं आपण आता जेवायला थांबलो होतो. तर एकशे पाच रुपये आपलं बिल आलंय मित्रांनो. मस्तपैकी जेवण झालं. नाही तर मग ते इडली खात होतो, वडा खात होतो, नाही तर डोसा, ते पराठा, हेच दोन दिवस चाललं होतं. तर आता मस्त असं जेवण झालं, तंदूर रोट्या खाल्ल्या, मटकी खाली, मस्तपैकी लेवल. आता इथून निघूया. एक अजून साठ सत्तर किलोमीटर वरतून आपल्याला कुमट्याच्या पुढे जाऊन मग राईट घ्यायचा आहे. हो बरोबर, गोकर्णापासून राईट घ्यायचा आहे. तर मग यल्लापूरला जाऊन नंतर डायरेक्टली हुबळी, धारवाड, बेळगाव, कोल्हापूर आणि पुणे अशी आपली राहिलेली जर्नी. तर चला आता इथून निघूया फटाफट. जेवढं अंतर करता येईल कवर तेवढं करून घेऊ, कारण साडेनऊ वाजलेत. ॲटलिस्ट आपण घाट चढून वरती यल्लापूरपर्यंत तरी गेलो पाहिजे. मग गाडी पळवता पण येत नाही, काहीच नाही. आणि मित्रांनो, आपण या रोडने तिन्ही पण रोड ट्राय केले आहेत, म्हणजे तिन्ही घाट आपण चढून वरती गेलेलो आहे. तर रामनगरचा एक म्हणजे एकदा त्या रोडने आलो होतो, जो कारवारवरतून वरती जातो तो रोड. त्याच्यानंतर हा यल्लापूरचा एक, आणि सिसरीवरतून पण एकदा आपण वरती गेलो होतो. तर आपले तिन्ही रोड या घाटाचे कव्हर झाले आहेत. अजून मँगलोरमधून पण एक रोड आहे. मँगलोरवरतून आपण एकदा बँगलोरला गेलो होतो. चेन्नईची ट्रिप ज्यावेळेस मॅ लास्ट टाइम मँगलोरला आलो होतो त्यावेळेस ती चेन्नईची ट्रिप केली होती, चेन्नई मँगलोर चेन्नई मँगलोर. तर <laughs> त्यावेळेस आपण तो मँगलोरचा हायवे ट्राय केला होता, ते खूप मोठं जंगल वगैरे. तर बऱ्यापैकी आपले कर्नाटकमधले पण घाट झालेत कवर. पावसाळ्यात कोणते घाट सुरक्षित आहेत, तर सध्या आपल्याला यल्लापूरचा घाट सुरक्षित वाटतो. म्हणजे ते रोड थोडे ऑफ रोड सारखं होतात रात्रीचे चालायला, त्यापेक्षा हा रोड कंटिन्युअसली रनिंग आहे, रस्त्याचं काम पण व्यवस्थित झालंय, त्यामुळं मग हाच रोड ट्राय करू. तर.